नमस्कार मंडळी, baramati live प्रस्तुत कट्ट्यांवरची चर्चा संवाद हा कार्यक्रमामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्या कट्ट्यावरच्या संवाद या कार्यक्रमामध्ये Republican Party of India Athawale गटाचे वाहतूक विभागाचे प्रदेशाध्यक्ष अजिजभाई शेख हे आपल्यासाठी वाहतुकीच्या प्रश्नांवरती चर्चा करण्यासाठी उपस्थित आहे. त्यांचे आपल्या स्टुडिओमध्ये मनपूर्वक स्वागत. भाई, मी आपणास एक या चर्चासत्रामध्ये आपण उपस्थित झाला आणि त्या निमित्ताने जे जनतेला पडलेले काय प्रश्न आहेत पुणे शहरातले, ते प्रश्न आपण घेणार आहोत. प्रथमतः नमस्कार.
नमस्कार.
पहिला प्रश्न असा आहे की पुणे शहरामध्ये बेशिस्त वाहतूक वाढलेली आहे का? हा आपला पहिला प्रश्न आहे.
पहिले प्रथम मी baramati live न्यूजचं मनापासून आभार मानतो. या ठिकाणी आपण बोलवलं आणि हे पुणे शहरामध्ये ज्या पद्धतीने अडथळा जे वाढायला लागलाय, वाहतुकीचा जे प्रश्न आहे ते प्रश्न गंभीर स्वरूपात आहे. आता बोलण्यासाठी आम्ही अनेक वेळा मागणी केली. या पुणे शहरामध्ये DCP साहेबांना आमचे लेटर गेले, पिंपरी चिंचवड शहरामध्ये बी तीच पद्धत चालू आहे. तर आमचे लेटर जाऊन बी दुर्लक्षपणा नेमकं का होतं त्याची तपासणी केल्यानंतर असं दिसून यायला लागलं. अनेक ॲक्सिडेंट अपघात का वाढायला लागले, अनेक लोक जास्ती लोक आज ॲक्सिडेंटमध्ये मरायला लागले, अपघात व्हायला लागले मोठ्या प्रमाणात. त्यासाठी माझी अशी मागणी, या पुणे शहरामध्ये पोलीस अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने मनमानी कारभार, ट्रॅफिक अधिकारी मनमानी कारभार चालू आहे, जे आता PI senior PI असन त्यांचं काम आहे, ACP साहेब असन त्यांचं काम आहे, DCP साहेब पुणे शहराचे जे असन त्यांचं काम आहे, पिंपरी चिंचवड शहरामध्ये DCP ACP PI यांचं काम आहे. नेमकं काय काम आहे? ह्या आपल्या वाहतुकीची यंत्रणा सुधारणा करण्यासाठी, सुरळीत ठेवण्यासाठी त्यांना ड्युटी दिलेली आहे. फक्त मनमानी कारभार जे चाललंय तुमच्यावर कुणाचा आळा आहे का नाही हे लक्षात ठेवलं पाहिजे. आपण या शासनाचे आणि या का जे लोक आहे आपली आपली जबाबदारी, कोणचंही ॲक्सिडेंट होऊ नये, अपघात होऊ नये, कमी जास्ती होऊ नये. या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात ससून सारखे आणि मोठे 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 दवाखाने, एखादी ॲम्ब्युलन्स जाण्यासाठी बी रस्ता नीट नसतं.
आगीची गाडी जाण्यासाठी रस्ता नाही नीट, त्या ठिकाणी रस्त्यावर लक्ष दिलं पाहिजे. आपलं काहीतरी यंत्रणा सुधारणा कशी करायची, सुधारणा मला असं दिसून येत आहे, सुधारणा एकच करा, एकतर वरून खालपर्यंत यंत्रणा तुमची नीट ठेवा, अधिकारी नीट काम करतात का नाही ते पहा. आता तुम्ही हायवे रोडला पाहिलं असेल, नाशिक रोड असो, नगर रोड असो, लक्झऱ्या जे गाड्या चालू आहे, बेशिस्त रिक्षा चालू, सात सहासनी गाड्या चालू असन, मोठे मोठे गाड्या चालू आहे, हे गाड्या बेशिस्तपणाने मध्ये गल्ल्या बोळ्यापर्यंत का चालले, अरे रस्ते का खराब व्हायला लागले, ऍक्सिडेंट अपघात का व्हायला लागले, त्याचं कारण म्हणजे मूळ कारण पोलिसांचा दुर्लक्षपणा. का बोलतो मी पुन्हा एकदा, त्यांचे काय लोक नेमलेले, एखादा पोलीस अधिकारी ट्रॅफिक चांगलं काम करत असन तर दुसऱ्या मिनिटाला ते फोन लावून देतो, या अधिकारीशी बोल. मग चुकीची चालवणारी गाडी त्या जोडीदार पोलीस अधिकाऱ्याच्या जबाबदारीवर हे गाड्या चालले. त्यासाठी माझं असं म्हणणं आहे की यंत्रणा सुधारणा करण्यासाठी मिनिस्टर रामदासजी आठवले साहेबांशी मी लेटरबाजी केली, गडकरी साहेबांना भेटलं मी दिल्लीमध्ये जाऊन, या महाराष्ट्रात ज्या रस्त्याचे विषय होते त्याच्यासाठी त्यांची भेट घेतली. या आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेबांना मी माहिती देणार, साहेब आपली यंत्रणा का कमी पडायला लागली त्यांच्यावर लक्ष टाका. ह्या सिटीमध्ये अनेक विषय गंभीर होत चालले, रस्ते छोटे छोटे, लोकसंख्या वाढत चालली, हे शिक्षणाचं माहेर घर आहे, त्यासाठी या पुणे शहरामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये महत्वाचं आपली काळजी घेणं गरजेचं आहे. आपले अधिकारी नेमके काय करतात, मला आरोप डायरेक्ट करायचा नाही, पण ते आरोप सगळ्यांना माहिती आहे. ओव्हरलोड गाड्या रस्त्यावर चालायचं कारण काय आहे? एकच कारण आहे, त्यांचं काय साठा लोटा आहे का, ती चेकिंग केली का? साठ्या लोट्या असल्याशिवाय गाड्या चालत नाही. ओव्हरलोड गाड्या आणि कुठेही गाड्या असे घुसायला लागले, रस्ते खराब व्हायला लागले. त्यासाठी हे पूर्णपणे यंत्रणा मी सुधारणा करण्यासाठी मी कमिशनर साहेब असतील त्यांनाही त्यांची बी अनेक वेळा मी भेट घेतली, त्यांना लेटरबाजी केली आणि पुढचा निर्णय आम्हाला आरपीआयच्या वाहतूक आघाडीच्या वतीने घ्यावा लागेल. एखाद्या लेकरं मारायला लागले, बारके बारके पोरं मारायला लागले, फक्त तुम्ही कॅमेऱ्याचे आधार आहे, तुम्हाला माहिती आहे ट्रॅफिक अधिकाऱ्यांना कॅमेरे लागलेले त्या चौकामध्ये पोलीस नसला तरी चालेल, फक्त एकच काम करा, आपली वसुली महसूल जमा करा. गाडी धरली पावती तुझ्या गाडीवर किती 10,000 20,000 रुपये भरावं लागेल. अच्छा, एखादा गरीब बोलतो माझ्यापाशी 1000 2000 रुपये नाही, आमच्या सारख्यांना फोन करतात, त्यांना फोन केल्यानंतर बोलतात 2-3 पावत्या केल्याशिवाय गाडी सुटत नाही. ते 3 पावत्या कोणत्या असन, एक तर जुने पावत्या काढून त्या ऑनलाईन मारून वसुली, त्यानंतर एखादी गाडी उचलून नेलेली धरलेली तवाची पावती, नंतर महानगरपालिका मनपाची एक पावती त्यांनी वेगळी केलेली. आता ती एक अशी फार सर्रासपणे महसूल कसं जमा करायचं आणि महसूल सरकारला जात असेल तर ते आम्हाला काय वाटणं, काय बरं वाटत, आपली सुधारणा बी झाली असं झाली पाहिजे. पण हे महसूल कुठं चाललं त्याची बी तपासणी करा. फक्त आमचे गाड्या कॅमेऱ्यामध्ये घेऊन, गरिबांचे वाहतूकधारकांचे गाड्या कॅमेऱ्यामध्ये घेऊन, माझ्यापाशी काय तक्रार अशी आली, मुंबई पुणे चालणारी जी गाड्या आहे, पुण्यावरून मुंबईला जाणारी गाडी सगळ्या कॅमेऱ्यामध्ये त्यांचे पावत्या 22,000 रुपये पावती झाली मुंबईला जाऊन येऊस तो. मग हे मनमानी कारवानी वसूल करण्यासाठी आपल्या सिटीमध्ये पोलीस अधिकारी, अधिकारी, ट्रॅफिक अधिकारी थांबलेले, त्यांच्या हातात दिलेले पैसे किती, पैसे भर, आता गाडी सोडत नाही. ह्यासाठी आळसपणा आहे पुण्या शहरामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्येच चालू आहे. पिंपरी चिंचवड शहरात तर सर्रासपणे चालू आहे.
मी आपल्या दुसऱ्या प्रश्नाकडे येतोय. जे ओव्हरलोडच्या गाड्या आहेत सर्रास चाललेल्या आहे, या मागचे काय कारण आहे?
ओव्हरलोड गाड्या चालू आहे. आता ट्रॉफिकचा तर विषय, त्यांचा विषय ट्रॉफिकचा विषय वेगळा असतो. यामध्ये त्यांना चौक रस्ते सुधारणा चांगल्या पद्धतीने ठेवणं
खऱ्या अर्थाने RTOचे जे अधिकारी आहेत त्यांची यात जबाबदारी आहे, तर ते जबाबदारी का घेत नाही?
ही जबाबदारी, ही पूर्णपणे जबाबदारी असते RTOची. ओव्हरलोड गाड्या नेमके का चालले? ओव्हरलोड गाड्यासाठी आता अनेक ॲक्सिडेंट झाले, बारके बारके पोरं अक्षर दोन दोन तीन तीन पोरं गाडीच्या खाली येऊन बारके बारके पोरं मेले, विद्यार्थी पोरं गेले.
परवाची घटना ती सदाशिव पेठेतली, ती पण ताजीच आहे, जे की गाडीने उडवले आहे.
हा हा, मग ही पद्धत सगळ्या सिटीमध्ये चालू आहे, अनेक दिवसापासून चालू आहे. आपली लेटरबाजी बी झाली, अशा ओव्हरलोड गाड्यांवर कारवाई करा. तर आम्ही RTO पशी गेलो तर RTO पशी एक कार्ड यांचे साठे लोटे इतके पुणे जिल्ह्याचे RTO, आपले बारामती असो नंतर पुण्याचे RTO असो, इथं बसलेले RTO, Pimpri चिंचवडचे RTO, ह्यांचं दुर्लक्षपणा नाही, ह्यांचं जे साठालोटा यांनी हे बंद केलं पाहिजे. पहिली गोष्ट मी खंबीरपणे त्यांच्यावर आरोप बोललं तरी चालेल, पण ही आमचे लोक मारायला लागले, लहान लहान पोरं विद्यार्थी जीव चाललं त्यांचं. त्यांचं कारण एकच आहे, ओव्हरलोड गाड्या का चालायला लागले ह्या शहरामध्ये? तुम्ही दुर्लक्षपणा का करताय? तुम्ही गाडी धरली तरी एखाद्या हवालदारने गाडी धरली ट्रॉफिकनी, RTO वाले फोन करतात, RTOशी आमचं बोलणं झालंय, तुमचे वसुलीवाल्याशी बोलणं झालं, कोण असन ते काय वसुलीवाले कोण मला माहित नाही, पण हे असं बोलणं करून ते गाड्या सुटत असन आणि एखाद्या राजकीय माणसाशी बोलणं करून ते गाड्या सुटत असन, ते त्यासाठी मनमानी कारभार या पुण्या सिट्यामध्ये भरपूर ठिकाणी ओव्हरलोड गाड्यांचा मनमानी कारभार
ओव्हरलोड म्हणजे ओव्हरलोड फक्त ह्याचाच नाही तर सर्रास पुणे शहरामध्ये जेवढ्या टपऱ्या आहेत त्या ठिकाणी गुटखा मिळतोय, काही ठिकाणी गांजा मिळतोय. हे जे अवैध जे नशाली ड्रग्स असतील हे तर खऱ्या अर्थाने गुटखा बंदी आहे महाराष्ट्रामध्ये. मग हे वाहतुकीच्याच माध्यमातून आपल्या पुणे शहर असेल, बारामती पिंपरी चिंचवड असेल, या ठिकाणी येतंय, प्रत्येक टपरीवरती मिळते. तर ती ओव्हरलोडिंगचं हा तर प्रश्न आहे, पण हे जी वाहतूक आहे ह्याचं नेमकं कारण काय?
आता तुम्ही लय महत्वाचा विषय म्हणजे ते दुसऱ्या ह्याच्यावर गेलं तुम्ही, ठीक आहे, ते बी विषय वाहतूकमध्ये मोडायला लागलं. आता हे विषय परत हे आलं कुठं? या RTOचे अधिकारी जे आहे, RTOच्या अधिकारीचा मनमानी कारभार जे चालू आहे, मधल्या काळी तुम्ही पाहिलं असेल ते लक्झऱ्या जे गाड्या आहे, एसटी महामंडळ का झोपलं गेलं? एसटी महामंडळ जितकं आपला कोटा होता ते कोटा पूर्ण संपत आलं. त्याचं कारण मधल्या काळी जेव्हा मुख्यमंत्री साहेब आमचे ठाकरे साहेब होते, ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी काय एसटी महामंडळाचे लोक बसले होते उपोषणाला, कामगार वर्ग, त्यांना न्याय नाही दिलं, पण त्यांनी एक चांगला निर्णय असं घेतलं, एसटी महामंडळ बंद पडलं चालेल, लक्झऱ्या गाड्या ज्या रस्त्यावर चालले तर त्यांना परमिशन दिली. यार लक्झऱ्या गाड्यांना कोणची परमिशन आहे? अजिबात परमिशन नाही. त्यांना परमिट आहे का त्यांच्यापाशी? परमिट असलं तर ह्या रोडनी त्या रोडला जायचं ते परमिट असतंय. पण रिक्षावाले, बसवाले ज्या पद्धतीने टप्पा वाहतूक गाड्या करायला लागले, चालवायला लागले, बिझनेस करतात, त्या पद्धतीने आज या सिटीमध्ये गाड्या चालतात बघा, लक्झऱ्या जाग्या जागेवर गाडी थांबलेली असते लक्झरी. त्यासाठीच येणारा माल त्या डिग्गीमध्ये, ते पॅसेंजर वाहतूक आहे ना, त्यामध्ये डिग्गीमध्ये गांजा येतोय, गुटखा यायला लागलाय, त्यामध्ये 2 नंबर मटेरियल जे यायला लागलंय, ह्याच्यावर दुर्लक्षपणा करायचं काम दोन्ही साईडने व्हायला लागलं. RTOचं काम आहे, ही गाडी सीट वाहतूक आहे, सीट वाहतूकनेच गाडी गेली पाहिजे, त्यामध्ये माल भरायचा संबंध काय? आज रिक्षावाल्यांचंही ज्या पद्धतीने रिक्षावाल्यांचं नुकसान व्हायला लागलंय, ह्यांच्यासाठी व्हायला लागलं, हे माल डायरेक्ट घरापर्यंत पोहोचायला लागले. आणि ह्याची चौकशी या लक्झावर हे दुर्लक्षपणा करू नये यायला लागले. अनेक लोकांचे बसलेले वाटतं पोलीस असल्या कारणाने आम्हाला हे नुकसान.
प्रश्नाकडे येतोय, जी ट्वेन करून जी क्रेन आहेत वाहतूक सुरळीत होण्यासाठी होतो का खऱ्या अर्थाने?
ती गाडी ट्विन गाडी जी आहे, टू व्हीलर गाडी उचलण्यासाठी सोडलेली, फोर व्हीलर गाडी उचलण्यासाठी सोडलेली आहे, पण त्याचा उपयोग या सिटीमध्ये झालं पाहिजे. आणि अनेक ठिकाणी अडथळा होत असेल त्या ती गाडी रस्त्यावर एखादी बेकायदेशीर गाडी कोणी रस्त्यावर नो पार्किंगमध्ये गाडी लावलेली असेल. आता उदाहरणार्थ आपला कोर्टासमोर, सेशन कोर्टासमोर गाडी लागलेली आहे, ससून हॉस्पिटल समोर गाडी लागलेली आहे, शाळेसमोर गाडी लागलेली असेल रस्त्यावर, तर त्या टायमी ह्यांचं काम असं आहे, तिथे गेल्यानंतर माईकमध्ये तीनदा माहिती द्यायची, ही ही गाडी कोणाची असेल तर आपली गाडी आपल्या ताब्यात घ्या, नाही तर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. आणि त्यांना गाड्यावाल्यांना 35 पावत्या 30 पावत्याचं एक टार्गेट असतं त्यांना. तुम्ही दिवसामध्ये तुमच्यापाशी गाडी आहे ट्रॉफिक ऑफिसला, त्यांना टार्गेट दिलं 30 पावत्या मला पाहिजे, ते 30च पावते होतात का तुम्ही पाहिलं कधी? त्यांचं काम एकच आहे, माईक नाही, नो माईक काय नाही, गुंडगिरी सारखं ते किरणमधून उतरणार 2-4 पोरं त्यांना फास्ट गाडीला हात मारणार, ताबा मारणार. तिथं बाजूला बी असला ना ते एखादा गाडीवाला, त्याला बोलतात तुम्ही ऑफिसला या. पैसे वसूल केल्याशिवाय ती गाडी सुटत नाही. ते सिस्टीम आहे ना, DCP साहेबांना मी त्यासाठी भेटणार आहे. अनेक विषय असे घडायला लागले, गाडी उचलायची पद्धत ते किरणमध्ये वेगळे उचलून खाली ठेवायची, उद्याच्याला काय कमी असते उचलून नेल्यानंतर काय कमी असते झालं तर ही बी जबाबदारी तुम्ही घ्या ना. ज्या ठिकाणी गाडीची पावती जागेवर होत असेल सोडा, ती पावती तुम्ही महापालिकाची वेगळी नवीन काढली, त्यानंतर ती किरणची वेगळी काढता तुम्ही, आणि त्यानंतर तुमची ट्रॉफिकची वेगळी काढून ही पावतीची पद्धत कुठं जाते. त्यानंतर तुम्ही ठेवलेले ते पोरं जे असतात ते पोरं त्यांना कायदेशीर जितकं काम आहे उचलायचं काम आहे, काढायचं काम आहे, ते लोक पावतीचे पैसे वसूल करायला लागले. त्यासाठी सगळे सिस्टीम खराब व्हायला लागली. त्या गाड्यांचं सुधारणा झाली पाहिजे. मला वाटतं त्याच्याने फायदा या शहराचा होय ना किरणसाठी, उचलणाऱ्या गाड्यासाठी, पण इतकं आहे ते गाड्यावाल्यांचा फायदा आणि अधिकाऱ्यांचा फायदा नेमकं चांगल्या पद्धतीने व्हायला लागलं.
नक्कीच नक्कीच नक्कीच. पुढील प्रश्नाकडे आपण येतोय की पुणे शहर व पिंपरी चिंचवड शहरामध्ये जी वाहतुकीची कोंडी झालेली आहे त्याच्यावरती उपाययोजना काय केली पाहिजे, काय सांगाल त्याबद्दल?
त्यासाठी ज्या ज्या ठिकाणी वाहतूकचे प्रश्न असतात, ट्रॅफिक ऑफिस जेव्हा असतात, आता पिंपरी चिंचवड शहर आणि पुणे शहरामध्ये आणि मला वाटतं ते 40-50 तर ट्रॅफिक ऑफिस असणार. त्यांना DCP साहेब असतात, कमिशनर साहेब वर आहे, तर त्या टायमी त्यांनी आपापल्या एरियामध्ये शांतता कमिटी नेमली पाहिजे वाहतूकची. चौकामध्ये कोणत्या चौकामध्ये नेमकं काय करता येईल, कोणत्या चौकामध्ये काय प्रॉब्लेम आहे, कोणत्या सिग्नलला काय प्रॉब्लेम आहे का, तर टायमिंग बराबर आहे का, आणि त्यामध्ये सिस्टीममध्ये ॲक्सिडेंट अपघात का व्हायला लागले, रस्ते बराबर आहे का नाही, हे सगळं डाटा त्यांच्यापाशी असलं पाहिजे, जेणेकरून मनपाला बी आणि महानगरपालिकाला बी देता येईल, त्यांना सुधारणा करता येईल. हे रुटींग बराबर आहे का, इथं आपल्याला पार्किंगची सोय नसेल तर ती पार्किंगची सोय कुठं केली पाहिजे. स्थानिक लोक चांगल्या पद्धतीने ह्याला माहिती देऊ शकतात, पण त्यासाठी कुठेही शांतता कमिटीची बैठक होत नाही. महिन्यातून एकदा झाली पाहिजे. वरिष्ठ लोक आपल्या आपल्या स्थानिक लोक असतात, ते सांगतात आमच्या इथं हे अडथळा व्हायला लागला, ह्याचं कारण असं, हे गाड्या कधी तिथं पार्किंग करून दिली तर ती पार्किंगची सोय बी होईना, आमचं बी अडथळा होणार नाही, येणार जाणाऱ्या लोकांना बी त्रास होणार नाही. हे सिस्टीम असली पाहिजे. पार्किंगचा तर विषय भरपूर आहे. आता तुम्ही सिटीमध्ये बघा, पुण्यामध्ये बघा, मॉलमध्ये गेल्यानंतर ते 50 रुपये, 100 रुपये, 10 रुपये, 20 रुपये ही पद्धत नाही लुटायची. 100-150 रुपये ही लुटायची पद्धत नाही. गाडीवाला वैतागलेला, गाड्या नेमकं लावायचं कुठं? बाहेर लावली तर चोऱ्या ट्रॉफिकवाले उचलून नेणार, चोऱ्या माऱ्या काय होणार? सिस्टीममध्ये लावायला गेलं तर 100-150 रुपये भरावं लागेल. हे भरायची पद्धत आणली कुठून? ही तसं बघायला गेलं तर ह्यांना परमिशन दिली कोण? तुम्ही मॉलमध्ये गेल्यानंतर, थिएटरमध्ये गेल्यानंतर आम्हाला इतकं माहिती आहे, जे थिएटर आणि मॉल जेव्हा एखादी स्कीम उभी होती त्या ठिकाणी त्या मनपा आणि महानगरपालिका त्यांना स्ट्रिक्ट वॉर्निंग देतात, तिथे पार्किंग किती दाखवू. पार्किंग नेमकी का असते? तुझी बिल्डिंग बनव, तू थिएटर बनव, काही बनव, त्या ठिकाणी येणाऱ्या ग्राहकाला सोय आहे का पार्किंगची? ती पार्किंग फ्रीमध्ये असते. ती पार्किंग तुम्ही जेव्हा ग्राहकाला बोला तुमची पार्किंगची सोय असल्याशिवाय
पुढचा प्रश्न तोच आहे की लुटमार होते खऱ्या अर्थाने.
लूटमार व्हायला लागली. त्यासाठी ह्यांना कोणताही खंडणी घेण्याचा अधिकार नाही आहे. पोलीस अधिकारी ह्यांच्यावर खंडणीचे गुन्हे टाकले पाहिजे. कोणी यांना परमिशन दिली? बिल्डिंगला परमिशन महानगरपालिका पार्किंगला दिलेलं आहे. तुमचे लोक जे ग्राहक येणार त्यांना लूटमार कसे करताय तुम्ही? मॉलमध्ये जावा, थिएटरमध्ये जावा, सगळ्या ठिकाणी चालू आहे.
सर्रास 20 रुपये, 10 रुपये अशी पावती घेतली. त्याचा हिशोब असा जे महानगरपालिकेने त्यांच्या वेब पोर्टलवरती असा प्रसारित केला पाहिजे, जो जनतेला दिसला पाहिजे, तो दिसत नाही.
पार 50
त्याबद्दल काय सांगाल? ते पैसे कुठे जातात?
त्याला पोर्टल ते त्याला कसं आहे, एका हे मनमानी, मी तेच बोलतो ना, हे मनमानी कारभार चालू आहे. मनमानी कारभार काय आहे? आपला थिएटर आहे, आपली बिल्डिंग आहे, आपण पार्किंग चालू करू आणि आपण स्वतः लुटू. या महानगरपालिकाला आणि ह्याला पैसे जात, ट्रॉफिकला जात नसल्या कारणाने ते आपलं पोर्टलला येऊ नाही शकत ते समोर.
ओके.
हे फक्त लुटमार चालू. त्यासाठी कमिशनर साहेबांनी लक्ष टाकून ज्या ज्या ठिकाणी खंडणी मार्फत जे पैसा वसूल करायला लागले, 10-20 रुपये, 50 रुपये, 100 रुपये, यांना कोणता अधिकार ते तरी आम्हाला दाखवा, नाही अन्यथा देत असल्या लोकांवर खंडणी अंतर्गत कारवाई करावी. आणि ज्या ठिकाणी कॅन्टोन्मेंट सारख्या ठिकाणी बी काय पावत्या फाडण्यासाठी दिलेली ती जागा बी मोजलेली नाही, ह्या इथून तिथवरच जागा दिली पाहिजे, पार्किंगची बराबर बोर्ड लागले पाहिजे, त्या ठिकाणी जे पैसे घ्यायला पाहिजे. आता बघा सगळ्या पुण्यामध्ये कुठं बी सगळ्या ठिकाणी पावती पैसे द्या आणि पावती घ्या. अरे काय संबंध? सिस्टीम काय आहे? तुम्हाला एरिया कोणचा दिला आणि लुटताय कुठं? रात्री बी पावती असती, दिवसाही पावती असती. ही मनमानी कारभार चालू आहे. त्यासाठी सिस्टीममध्ये नागरिकांना, पुण्याच्या नागरिकांना फार गैरसोय व्हायला लागली, फार त्रास व्हायला लागला त्याच्यावर लक्ष टाकलं पाहिजे.
तर आजचा जो भाग आहे त्या आजच्या भागामध्ये थेट ठाम व स्पष्ट मत, वाहतूक समस्या असतील किंवा प्रशासनाच्या त्रुटी असतील, ह्या सर्व त्रुटी आपले Azizbhai Shaikh, Republican Party of India, Athawale गट, वाहतूक विभाग यांचा अनुभव ठेवला व एक समाजाला असा समाजासाठी एक आसरा आपल्या कट्ट्यांचा संवाद आहे. या कार्यक्रमामध्ये त्यांनी वेळ दिला आणि त्यामध्ये मी काय प्रश्न केलेले आहे जनतेच्या वतीने, त्या प्रश्नावरती खऱ्या अर्थाने त्यांनी चर्चा केली. तर तसंच हा कट्ट्यांचा संवाद जो आहे त्या संवादामध्ये त्यांनी वेळ देऊन बऱ्याचशा वाहतुकीच्या जे प्रश्न आहेत त्याच्यावरती चर्चा केली. तुमचा आवाज, तुमचे प्रश्न आणि उत्तर शोधायचा हा जो आपला कट्टा आहे, कार्यक्रमाची दिशा आहे, ही संकल्पना बारामती लाईव्हचे माध्यमातून टीमने हा जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न, एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. तरी तुमची प्रतिक्रिया जी काय असेल ते आमच्यापर्यंत पाठवा व पाहत राहा baramati live. या ठिकाणी मी आपल्या बारामती लाईव्हच्या माध्यमातून या ठिकाणी मी रजा घेतो. भाई, तुम्ही आला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
जय हिंद, जय भारत.